सध्या जे महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे त्याकडे आपण शिवसैनिक म्हणून कशा प्रकारे पाहता? कारण कधी नव्हे तर बाळासाहेबांनी देखील स्वप्नात विचार केला नसेल की शिवसेनेचे असे दोन तुकडे पडतील.
मुळात शिवसैनिक म्हणून आम्हाला एक गोष्टीचा अभिमान आहे की आम्ही आजही मातोश्री सोबत आहोत आणि मातोश्री आणि Shivsena हे कुठे वेगळं आहे? गेलेले असेल किंवा जे आमच्यात नाही आहेत, आमच्यातून एखाद्या घरातून बाहेर व्यक्ती गेला आणि तो आमच्या बाजूला जाऊन दुसरं घर मांडत आणि तो माझं घर म्हणून जर तो माझं घर म्हणत असेल तर ते तसं शक्य नाही होत ना. शेवटी माझं घर आहे माझंच घर आहे आणि मातोश्री जिथपर्यंत मातोश्री आहे आणि मातोश्रीचा वरदहस्त जोपर्यंत आहे तर Shivsena आणि मातोश्री हे अतूट नातं आहे. Shivsena मगाशी तुम्ही एक उल्लेख केला की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट चुकीचा आहे. साहेब, मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, तुम्हालाही स्वतःला मी समोरून विनंती करतो की तुम्ही असा हा शब्द वापरू नका, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट नसून उद्धव साहेब बाळासाहेबांचे
top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. शिवसेनेमध्ये सध्या दोन गट पडलेले आपल्याला दिसत आहेत. एका गटामध्ये Eknath Shinde आहेत तर दुसऱ्या गटामध्ये uddhav Thackeray. असं असताना आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे. काल Shivsena uddhav Thackeray गटाच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये एका शिवसैनिकांनी तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे. आमदार खासदार जरी Eknath Shinde गेलेत तरी शिवसैनिक मात्र uddhav Thackeray यांच्या सोबतच आहेत. पाहूया या विषयावरती सच्चा शिवसैनिक नेमकं काय म्हणाला. परंतु आता राजकीय विषय आपण काढला, पण सध्या जे महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे त्याकडे आपण शिवसैनिक म्हणून कशा प्रकारे पाहता? कारण कधी नव्हे ते बाळासाहेबांनी देखील स्वप्नात विचार केला नसेल की शिवसेनेचे असे दोन तुकडे पडतील आणि ज्या काही गोष्टी आता तुम्ही शिवसैनिक झेलताय हे कुठपत चालणार आणि पुढे काय होणार, तुम्हाला काय वाटतं?
मुळात शिवसैनिक म्हणून आम्हाला एक गोष्टीचा अभिमान आहे की आम्ही आजही मातोश्री सोबत आहोत आणि मातोश्री आणि Shivsena हे कुठे वेगळं आहे? गेलेले असेल किंवा जे आमच्यात नाही आहेत, आमच्यातून एखाद्या घरातून बाहेर व्यक्ती गेला आणि तो आमच्या बाजूला जाऊन दुसरं घर मांडत आणि तो माझं घर म्हणून जर तो माझं घर म्हणत असेल तर ते तसं शक्य नाही होत ना. शेवटी माझं घर हे माझंच घर आहे आणि मातोश्री जिथपर्यंत मातोश्री आहे आणि मातोश्रीचा वरदहस्त जोपर्यंत आहे तर Shivsena आणि मातोश्री हे अतूट नातं आहे. Shivsena मगाशी तुम्ही एक उल्लेख केला की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट चुकीचा आहे. साहेब, मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, तुम्हालाही स्वतःला मी समोरून विनंती करतो की तुम्ही असा हा शब्द वापरू नका, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट नसून उद्धव साहेब बाळासाहेबांचे सुपुत्र आहेत आणि Shivsena ही उद्धव साहेबांचीच आहे. आणि त्यामुळं हे राजकीय जे काय वातावरण आहे आम्हाला या वातावरणाचा काही फरक पडत नाही. आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही या सगळ्या लढाई आम्ही अनेक वेळेला म्हणजे आमच्यापेक्षाही आज आमचे वरिष्ठ आहेत यांनी खूप अनुभवलं आहे. सन्माननीय दिघेसाहेब असतील, आमचे बाळासाहेब असतील, Shivsena उभी करताना जे जे त्यावेळेला लागलं होतं त्यांना ज्या ज्या खस्ता त्यांनी खाल्ल्या होत्या, आज एवढ्या मोठा भगवा महासागर उभा राहिला आहे. हा महासागरातला कोणीतरी ओंजलभर पाणी काढून घेतलं म्हणजे महासागर संपला असा आहे का?
नाही, कुठेतरी खंत तर वाटत असेल ना की या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. शिवसैनिक म्हणून खंत तर वाटत असेल. एकेकाळी आपण सगळे एकत्र बसत होतो, एकत्र सुख दुःखाचा सामोरे जात होतो, पण आता तीच दोन भाव आपल्याला भांडताना दिसतात.
मुळात आमचं तर भांडण कोणाशीच नाही.
गेलेल्या लोकांना तर आम्ही विचारत पण नाही, कारण शिवसेनेनं सदैव आपलं म्हणजे हृदय मोठं केलेलं आहे की जाणाऱ्या माणसाला त्यांनी कधीच अडवलेलं नाही. आता ज्याला जायचंच आहे, ज्याची इच्छा आहे, ज्याचा काहीतरी पोटात आतमध्ये काहीतरी मळमळ आहे, त्याला आतमध्ये राहून जर ते सहन होत नसेल, त्याला बाहेर जाऊन काय करायचं असेल म्हणून तो गेला असेल. आणि जाणाऱ्या माणसाला अडवणार आम्ही कोण? जा ना, लोकशाही आहे, आम्हालाही मान्य आहे, साहेबांनी आम्हाला शिकवलंय, शिवसैनिक एकटा उभा आहे ना तिथं हजार शिवसैनिक उभे राहतात.
धन्यवाद. आपण पाहिलं तर ही शिवसैनिकाची प्रतिक्रिया होती. खरं आहे की ज्यांनी Shivsena उभी केली ते शिवसेनेच्या बाहेर उभे आहेत आणि आज uddhav Thackeray गट आणि शिंदे गट असं म्हणावं लागतंय. हा दुर्दैव जरी असला तर कुठे ना कुठेतरी शिवसैनिकांचा जो कौल आहे तो उद्धव ठाकरेंच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळतो. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.